नमस्कार, मी अजय अजय गव्हाणे. सर्वप्रथम पूर्णकरांना माझा नमस्कार, जय भीम. आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परभणी जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष या नात्याने डॉक्टर उज्ज्वलाताई कांबळे, अनिल कांबळे यांना पुरस्कृत उमेदवार म्हणून घोषित करत आहे. काही चुकीच्या प्रक्रियेमुळे यांचा अर्ज आमच्याकडून पडला गेला नाही, पण माननीय वरिष्ठ पक्षाचे नेते माननीय शरद पवार साहेब, सुप्रियाताई सुळे, रोहितदादा पवार, फौजिया खान मॅडम, माझे वडील गव्हाणे साहेब, भीमरावजी हत्तीअंबिरे यांच्या सर्वांच्या परवानगीने, वरिष्ठाच्या आदेशाने मी आज डॉक्टर अनिल उज्ज्वलाताई कांबळे यांना पुरस्कृत करत आहे. मी पूर्णकरांना, पुणेकरांना, पुण्याच्या रहिवासी लोकांना, सर्वांना आवाहन करतो की एक उच्च शिक्षित व्यक्तीच शहराचा विकास करू शकते. हा आमचा पक्षाचा विश्वास आहे. परंतु पुणेकरांनी तो विश्वास का वर विश्वास ठेवावा, त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावा ही विनंती. धन्यवाद.